नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात. दहावीच्या परीक्षेत बसले दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी, त्यापैकी दिल्या दोन हजार नऊशे वीस जणांनी आज परीक्षा. लोहा तालुक्यात दहावीच्या तेरा परीक्षा केंद्रांवर तेरा पथक, एक राखीव पथक. तहसीलदार विठ्ठल परळीकर, गटविकास अधिकारी डी आर आढेरागो, गटशिक्षण अधिकारी सतीश व्यवहारे त्यांच्या स्वाक्षरीने नियुक्त करण्यात आले. दहावीसाठी एकूण तेरा परीक्षा केंद्रांवर दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव परीक्षा अठ्ठ्याण्णव परीक्षार्थी बसले. त्यापैकी दोन हजार नऊशे वीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या आहेत. दहावीच्या परीक्षा केंद्रांवर विश्वनाथ नळगे माध्यमिक विद्यालय लोहा, श्री संत गाडगे महाराज माध्यमिक विद्यालय लोहा, संत बाळगीर महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कापशी गुंफा, माननीय आश्रमशाळा लिंबोटी, शिवछत्रपती माननीय विद्यालय लोहा, जिल्हा परिषद हायस्कूल माळाकोळी, सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पारडी, नारायणा इंटरनॅशनल माध्यमिक विद्यालय लोहा, शिवाजी माध्यमिक विद्यालय सोनखेड, संजय गांधी माध्यमिक विद्यालय कलंबर, गणपतराव मोरे माध्यमिक विद्यालय किवळा, शिवनिकेतन माध्यमिक विद्यालय सावरगाव, बळीराम पाटील माध्यमिक विद्यालय पेनूर तसेच बैठे पथक नियुक्त करण्यात आले होते. तहसीलदार व गटविकास अधिकारी यांचे दोन भरारी पथक नेमण्यात आले आहेत. परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात होत आहे. उपशिक्षण अधिकारी पाचंगे यांनी संत बाळगीर महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कापशी गुंफा येथील परीक्षा केंद्रावर भेट दिली. सरस्वती आंबलवाड, डी आर शिंदे, बाबुराव फसमले, केंद्रप्रमुख G S Magnale, Santosh Joshi, D V Mohite, Santosh Ambulgekar, P M Kulkarni, Ashok Adhav, A V Kavalgaonkar, Subhash Panpatte, D V Korde, S L Nagargoje, A H Narwade, V G Gaikwad, B B Rathod, Uday Kulkarni आदींनी केलं. आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह यांच्या टीमतर्फे देखील इयत्ता दहावी बारावी परीक्षेस बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्यात.